औरंगजेबाच्या कबरीला केंद्राचं संरक्षण, मोदींकडे जाऊन कबर काढायला सांगा, Uddhav Thackeray ंचं सरकारला आव्हान. सरकार औरंगजेबाच्या कृतीसारखं वागतंय, तसं नसेल तर सरकारला मिरच्या का लागल्या, Nana Patole ंकडून सपकाळांच्या भूमिकेचं समर्थन. पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांना सोडणार नाही, नागपूर हिंसाचारावर मुख्यमंत्र्यांचं निवेदन, हिंसा पूर्वनियोजित, मुख्यमंत्र्यांची माहिती. औरंगजेब कुठे, फडणवीस कुठे, हर्षवर्धन सपकाळांनी माफी मागावी, उपमुख्यमंत्री शिंदेंनी ठणकावलं. पोलिसांनो लवकर बरे व्हा, जखमी पोलिसांशी मुख्यमंत्री फडणवीसांचा संवाद. सरकारला महाराष्ट्राचं मणिपूर करायचंय, आदित्य ठाकरेंचा महायुती सरकारवर घणाघात. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी विरोधक आमने सामने, नितेश राणेंविरोधात विरोधकांची घोषणाबाजी, तर औरंगजेबाची कबर हटवण्याची सत्ताधाऱ्यांची मागणी. आणि माथेरानमध्ये घोडे सफारी पार्किंगसाठी पर्यटकांची लूट, लूट थांबवण्यासाठी पर्यटन बचाव समितीचा बेमुदत बंद.